जळगावातील कांताई सभागृहात जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड यांच्या सहकार्यातून माजी अध्यक्ष, खान्देश प्रादेशिक विभाग धुळे व ज्येष्ठ नागरिक संघ चैतन्यनगर जळगावतर्फे ज्येष्ठ नागरिकांची कार्यशाळा पार पडली. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक म्हणून जैन इरिगेशनचे मीडिया विभाग प्रमुख अनिल जोशी उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्र व गोवा राज्याचे बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट भरत देशमुख, ज्येष्ठ नागरिक महासंघाचे माजी अध्यक्ष डी टी चौधरी, अरुण रोडे, उपाध्यक्ष अंजुमन खान, माजी कार्यवाहक प्रकाश घादगिने, खान्देश प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष बी एन पाटील उपस्थित होते. संघटनेची कार्यपद्धती, संघटनेने कार्यकर्त्यांनी दिलेली अधिकारी, समाजसेवेसाठी असलेली जबाबदारी, आनंदी वृद्धत्व, ज्येष्ठांविषयी कायदे आणि त्याद्वारे मिळणारे संरक्षण, शासकीय योजनांविषयी माहिती यासह विविध विषयांवर कार्यशाळेत प्रकाश टाकण्यात आला. सरकारने ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आणली, त्याप्रमाणे ज्येष्ठांसाठी लाडके आई आजोबा म्हणून मदत केली. कुटुंब पद्धती ज्याप्रमाणे बदल आहे, त्याप्रमाणे समाजातील ज्येष्ठांविषयीचे आदरही बदलत आहे, असे मत महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब टेकाळे यांनी व्यक्त केले.